गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी बघा कसं चाललंय आमच्या इकडं. तुमच्या इकडं काय चाललंय सांगा बरं. सकाळी सकाळी मॉर्निंगच्या वेळेस पाऊस, सकाळी उठल्यापासून झिमझिम पाऊस आहे तुम्हाला दिसतोय आणि आता पण चालू आहे बारीक. पण कामाला बंद आहे का? पाऊस असला तरी काम करावं लागते. आंबा राहिलाय बरं का सरळ उभा, काय माहिती आता. हो का, ही पण झाड सरळ उभा केलं. ही एवढी बारकी झाड राहिली आणि मोठी झाडं पडली होती. तिकडं परत लिंबाचा फांटा एक मोठा पडलाय. मी गेलते धार काढायला आणि दूध पिऊन असं पावसाचा एन्जॉय चाललाय की झिमझिम पाऊस येते आणि आम्ही पाऊस बघतोय कसा येतोय ती, हाय ना. पिऊ दूध पिऊन ही करून असं म्हणजे आराम चाललाय की बाहेर काय कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, कोण काय काम करतंय, कोण काय काम करतंय, ही पाहणी चालली आहे, हाय ना, बरोबर ना.
कुत्री कुठं शिकायची बघते ती.
हा, आणि कुत्र्यांचा कसा आराम चाललाय, त्यांना रासार लय काम असतं. आणि इकडं बघा कसं चाललंय या. मग धार काढून आणली, त्यांना दूध ठेवलं आणि म्हणलं चला.
आ, तरी ती टोपणात तोंड घातला आता ती टोपान धुवावं लागेल.
नाही मीच ठेवलेलं तिला.
असं.
आता तिकडून एक इकडून एक, दोघाला दोन दोन भांडं वेगळं ठेवावं लागतं या.
मग काय, आम्हाला तिथली परात दिली तर बरं होईल.
<laughs>
ज्ञानेश्वरी दिली परात.
आता तुम्हाला परत कशाला?
ही मटकी काढायला.
आणि आम्ही तास झालं आंघोळ करायला सांगितली, पण आमचं काय चाललंय काय जण.
अगं मम्मी,
काय मम्मी
ती म्हणती काय जायचंय कुठं? <laughs> हे रेसमा म्हणती बापूला कुठं काय या नाहीत कुठं जायचं, म्हणजे एकाचं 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 एक.
काय बघा कसं काय मस्त कोमालेल्या मटकीची भाजी चालली अशी. बाहेर पाऊस पडतोय गार गार आणि इकडं मस्तपैकी अशी कोंब आलेल्या मटकीची भाजी.
तरी
काय सांगायचंय, लय काय काय चाललेलं आहे.
माझी मम्मी, माझी मम्मी ग
जा पाडदेशीने
आणि त्यात
किती भारी दिसते.
कपडे धुवायला जायचंय मला, जा पाडदेशीने.
आणि त्यात हुलग
हुलग कुठे?
हुलग नाहीत मटकी या.
हे आधी हुलगन बिलगन मिक्स कशी करते तू?
हाय हुलग मिक्स केलंय हुलग उलसक मी हा.
हो ना, हुलग पण असं भारी असतात.
अरे प्रोटीन साठी भारी.
हां छान पैकी. हां जा लवकर पळ.
मम्मी
पाणी इथं तापायला आज, कारण का 2 दिवस झालं घरातच पाणी तापवावं लागतं या.
पाणी होतं का?
त्यात एक हांडा पाण्यानं उतकीत ते दोघं.
आई एक हांडा.
दूध वाटायचं राहिलंय अजून. कुठं गेली?
मनी म्याऊ गेली बाई.
शिरलं तिकडं आणि एक ते एक इकडं खाली वराटते.
मम्मी मला 1 रुपया सापडला.
हो मीच ठेवलाय घे.
देवाचा रूप आहे.
मला आणण्याचं 5 रुपये सापडले काय?
नाही कोणाला तर खिशात गावलं होतं.
काल आणण्याचं 1 रुपया सापडला, 5 रुपये सापडला मला 1 रुपया.
बरं जा की पाणी गार होईल. जपट दिशीन दूध घालून यायचंय. ती दोघं दोन उठली का बघ.
सकाळी सकाळी पाऊस येतोय आणि झिपऱ्या तर सगळ्याच भिजल्या त्या, का तर झालोट धार काढून.
थांब.
अयो अजून हातरून सुद्धा नाहीत काढली.
अगं मम्मी, तू आंघोळ इतक्या सकाळ सकाळ पावसा पाण्यात करायला लागली.
सकाळ सकाळी वय 9 वाजले आता उरक कपडे धुवायला जायचं. ही सगळा राडा झालाय घरात.
नाही, 8 वाजले तर.
काय काय सगळे वेगवेगळे असे सांडगे वाळू घातले, वाळलेत, कारण का आता पॅकिंग करायचे हे सगळं. तर हे वल्लेत काल घातलेले, हे खूप वाळलेत छान असे.
हो की पण बोलले.
आता आज रविवार असल्यामुळं आज काय पॅकिंग नाही, आजच्या दिवस सुकवायचेत असे, कारण का बाहेर पाऊस येतोय म्हणून असे ठेवलेत सगळे वेगवेगळे थोडे थोडे हे करून. हे उरक पोरे. आता मी चालली कपडे धुवायला. तो लसूण पण काल सगळा व्यवस्थित करून ठेवला, का तर सगळे एका दिवशी उरकत नाही म्हणून लसूण सगळा नीटनीटका करून ठेवला. आता उद्या पॅकिंग भरायचं आहे. हे नको हे करू, राहू दे. कपडे धुवायला गेलते पण आत्यांनी हाक मारले, म्हणल्या रेश्मा आपल्याला एकदा चाकर, म्हणून तिकडे गेली, परत माघारी आली. आमचं बापू मतदान द्यायला गेले ते बघ बघ कसलं मतदान दिलंय तुम्ही.
हे काय असला शिक्का असतो. मतदान म्हणजे मतदानाचाच.
आणि कशाचं होतं ते?
कारखान्याचं होतं, भवानीनगर साखर कारखान्यात सभासद आहे.
साखर कारखाना. हो, आमचं बापू सभासद आहे एकटंच आमच्या आख्या घरात.
हा, पण मी नाही सांगणार कोणाला दिली ती फुली, विचार नाही.
आम्ही विचारणारच नाही ना.
<laughs> आम्ही कशाला विचारू तुम्ही कुणाला दिले
हो, सांगत नाही ती. हो
हं, कसं सांगायचं, मत आपलं आहे ना.
हो.
म्हणून सांगायचं नाही ना, पण योग्य माणसाला दिलं ना, हाय ना.
हा हा, ह्या का. हो हो, पदशीर पदशीर आपल्या मनाने.
सगळी आपलीच असते ती.
समधी आपली जायती, पण कोणाला तरी द्यावाच लागतंय ना.
हा, एकच मत आहे ती बी दोन
हा,
कसं
नाही.
नाही 20 फुले येते ते
होय, आणि कसं तुमच्या ऊसाला लय दर देणाऱ्यांना दिलं ना, कसं ऊस तुमचा हाय आता जायचा.
मन. हा हा, न्यायला लवकर तर नाही तर तोंड बघूनच नेते ती. काय करा, नेत्यात नेत्यात लय हुशार आहे ती.
तोंड बघून कसं आपण लगेच व्हिडिओ काढून, आपण लगेच व्हिडिओ काढून टाकायचा, तोंड बघूनच ऊस नेतेत म्हणायचं, आमचा काही नाही नाही ती.
आपल्याला कोणी विचारत.
होय, व्हिडिओ काढून टाकला की इचरा येते की
हो,
आणि मग कसं काय गेला मत द्यायला?
नाही गेलो मी म्हणलं आपलं देवा.
नाही नाही, विचारत नाही ते, तुम्ही गेला कसं?
नाही कोणी कोणाला म्हणलं नाही मतदान द्या, आपण हाय जिवंत म्हणून गेलो र.
हा, मग कशाला नावं ठेवायच्यात कोणाला?
नाव कोणाला ठेवले तिथे?
सांगत्यात होती, तोंड बघून ऊस नेते ती, आमचा लवकर नेत नाही ती, हाय ना हो बापू.
हा, हो हो
काळजी कर नका, आपण लगेच व्हिडिओ काढून टाकू, आमचा ऊस काही नाही नाही ती. <laughs> म्हणजे लगेच नेतेली. होय बापू,
हो, म्हटलंय कारखाना आहे तर कुठे बी सारं कारखान्याच आहे,
कुठं घालू आपण
कुणी नेईल.
तसं नाही,
नाही तर गुरांना येईल कायला, आता काय करावं.
आपला नियमाचा कारखाना ती नियमाचा आहे.
हाय की, पण नेत नाही ती लवकर.
जवळची जवळ.
पार जाळल्यावर राख झाली त्याची म्हणजे नेते ती.
नेत्याली
नाही नाही
आपल्याला एक तर पाणी नाही, दुसऱ्यावर पैसा नाही, नळाखाल ना नाही पाणी.
हो का,
आणि ज्याचा ऊस लवकर जातात ते लगे पैसे त्यांना होत्यात खर्चायला.
खर्च आहे ना आमच्या बापूला लेट खर्च आहे बाई.
हा, आम्ही बसायचं त्यांच्या तोंडाकडे बघत आपलं.
तिकडं पैसे खर्च आणि आमच्या बापूकडे नाहीच म्हणल्यावर कसं अवघड आहे की.
त्या बी तोंडाकडे बघायचं नसतं कोणाच्या.
मग नाही, प्रत्येक बाता मारते ती, कारण ती वाईच ह्याच्यात नेला ना बिगर जाळता तर जास्त पैसे टन भरत.
हो, असं पण असतं होय.
हा, आणि मग आणि आपलं भरतं मग एकरी भरतं 30 टन म्हणतात. लय थोडा भरला, आता लवकर नेणार नाही तर कशाचा थोडा आणि गोडा, गप बसायचं आपलं.
आता बोलून तर घेतलं आणि काय ग बसता.
नाही, त्या टायमाला म्हण चिमटा घ्यायचा आणि म्हणायचा असू द्या
हा हा.
उकाळाय का
न्याला.
हो.
हा, वत चहा पितो, या चहा प्या समधी.
खायला पडतंय.
हा, काय नाही, पदशीर चाललंय.
हा, पदशीर चाललंय ना.
मतदान देऊन आलो आधी, म्हणली आता कुठं जायचंय, म्हणलं भिगवणला मला काम आहे म्हणून.
बर बर, आज जेवून जा की.
हा, जेवूनच की होते की राजू काकी लाटते चपात्या.
लागते तिला काय उद्या काय दुसरं.
हा, कामच तेवढे हो, आणि
हा.
उठलं की.
लय सुखी राहते आपली.
हो
हा,
मग तुला काय
ना.
गुरांची वजी आणायची अजून जाऊन. हा,
दे इकडं ते.
गुरांची वजी आणली की का तर.
आम्ही ताटलीच वाजवीत बसलोय वाजवून जा.
<laughs> मी बारक्या ताटलीत मोठ्या ताटलीत पेया पाहिजे. बस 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 बस, निवत
हा, तो का चेबी किती घेतला बस झाला.
मला वाटतं भाकरी करायचे ताटच देऊ का हो मग.
नाही. <laughs> या गणेशराव हे ज्ञानो.
ज्ञान गणेशराव उठलंच नाहीत अजून.
<laughs>
बस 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 बस.
गण्या आणि ह्याचं झोपणं जरा वेगळंच असतं.
ओके, तुमची झाली आंघोळ मॅडम?
हो.
कपडे नेऊन टाका दगडाव. चला तर असू द्या, हा व्हिडिओ इथं संपावती. सगळ्यांना गुड मॉर्निंग,
हा,
आणि या चहा प्या सकाळ
शुभ सकाळ.
पदशीर चाललंय आज समज पाऊस नाही, ओलीस आलं जिमजिम
सकाळ गारठ्याचं. आणि उठल्या उठल्या पावसाने आम्हाला झोडापलं.
पण मापात आहे की, हाय का नाही?
माप नाही, कशाचा पाऊसच आला नाही आम्हाला.
आणि वारं जर आलं तर वाटतं इथनं पळूनच जावं, असलंच वारं.
डाळिंब पडते ते लोकांची, काय लय वाटोळ होते.
अहो बापू, 25 ला मिरुग निघायचाय.
निघायचं आहे पण लवकरच केलंय चालू.
हा.
पाटील साहेबांना फोन, समद्यांना फोन
मिरूप म्हणजे?
नाही नाही, आता तुम्ही कराच.
करायचा.
आता तुम्हाला काम नाही काय
हा
होय,
जास्त. हा,
हा,
निरूप म्हणजे?
मिरुग ती 25 तारखेला पावसाचं म्हणजे ही होतं सुरू.
या चहा प्या समधी.
निरूप म्हणली का
मिरुग रोहिणी असं काहीतरी
रोहिणी
मिरू मिरू.
म्हण, काहीतरी म्हणतात, काहीतरी म्हणतात असं.
मिरूप 7 तारखेला असतो. हा, या चहा प्या पदशीर.
पहिली लोक म्हणायची, मला नाही काय माहिती. हा बरोबर.
मम्मी, म्हणजे जून महिन्यात बाबा पालखीला.
चला बाय सगळ्यांना.